चला आज आपण बनवूया घरामध्ये झटपट असे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये लादी पाव. तर बघा आपण एकदम मस्त आणि परफेक्ट असे घरामध्येच पाव बनवले तर बेकरीसारखे. तर चला झटपट अशी रेसिपीला सुरुवात करू. सॉफ्ट आणि स्पोंजी हे पाव होतात तयार. तर तुम्ही रेसिपी पूर्ण बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला पहिलं ना यीस्ट ॲक्टिव्ह करून घ्यायचं बघा. तर यीस्ट ॲक्टिव्ह करण्यासाठी इथे आपण गुणगुण पाणी घेतले 1 कप, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चम्मच आणि वर थोडीशी हाफ चम्मचपेक्षा पण कमी एवढी साखर टाकायची. ते साखर गुणगुण पाणी पाहिजे, एकदम गरम नाही घ्यायचं आणि थंड पण नाही घ्यायचं. तर गुणगुणाचं आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे. तर साखर आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे बघा यीस्ट टाकायचं. मी ड्राय यीस्ट घेतले. तर आपल्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी त्याच्यामध्ये गुणगुण पाणीच लागतं बघा. 1.5 चम्मच एवढं आपण यीस्ट टाकले. आपण ना 2 कप मैदा घेणार आहोत, त्या हिशोबाने यीस्ट घेतले मी 1.5 चम्मच. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं ठेवायचं साईडला. फक्त 10 मिनटं ठेवलं तरी चालतं. झाकून ठेवायचं बघा साईडला. आता इकडे बघा 10 मिनटं झाले, यीस्ट आपलं ॲक्टिव्ह झालं व्यवस्थित. तर चला आता आपण याच्यात टाकूया. व्यवस्थित ॲक्टिव्ह झाल्यानंतरच याच्यात टाकायचं. जर यीस्ट ॲक्टिव्ह नाही झालं तर तुम्ही याच्यामध्ये टाकू नका, पाव व्यवस्थित बनणार नाहीत. आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पहिलं आपण हे यीस्टला पाणी जे टाकले ना त्याच्यामध्येच मिक्स करून घेऊ. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते आपल्याला किती पाणी लागणार आहे ते. पहिले याच्यात मिक्स करणं एकदम आपल्याला सॉफ्ट असा डो बनवायचा याचा. चपातीला मळतो असं नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं सॉफ्ट मळायचं आहे. चला थोडं थोडं पाणी टाकू आपण. तर इथे आपण फक्त हे यीस्ट ज्यामध्ये ॲक्टिव्ह केलं तर त्याच्यात थोडंसं पाणी घेतलं आहे. इथे पीठ बघा आपलं मळून झालं आहे. तर पूर्ण 1 कप पाणी लागलं बरं का याला. तर आपण ज्या कपाने पीठ घेतले त्याच कपाने पाणी घेतलं होतं, तर पूर्ण 1 कप लागलं आणि एवढं सॉफ्ट असं आपल्याला हे बघा डो आपला तयार झाला आहे मस्त. 2-3 मिनटं छान मळून घेतलं त्यानंतर. आणि याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा 1 तासासाठी आपल्याला, तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवा, मी कमसे कम 1 तास तरी ठेवणार आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं ना हे बेटर फुलेल आणि मग आपले पाव पण एकदम सॉफ्ट आणि स्पोंजी असे बनतील.
ते बघा व्यवस्थित असं फुलले. तर आपण 1 तासासाठी ठेवलं होतं बघा, डबल झालं की नाही ते बघा. तर यीस्ट व्यवस्थित ॲक्टिव्ह झालं तर पाव पण तुमचे व्यवस्थित बनतात. तर हे सगळं आपल्याला हाताला जर चिटकत असेल तर तुम्ही हाताला थोडंसं बटर या तर तेल लावा आणि हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि 4-5 मिनिटासाठी छान असं मळून घ्या बघा. आता हे मी सगळं काढून घेऊन व्यवस्थित मळून घेते, कारण मी इथे तुम्हाला नाही दाखवू शकत. मी आता एखाद्या असं आपलं किचनच्या ओट्यावर या तर बोर्डवर एखाद्या चॉपिंगच्या असं मस्त असं मळून घ्यायचं 4-5 मिनिटासाठी. आता मी तुम्हाला इथे मला मळता नाही येणार, मी खाली मळते. 4 ते 5 मिनटं मळून घ्या बघा, जोर लावलं असं छानपैकी एकदम अजून जेवढं सॉफ्ट होईल तेवढं. ते बघा 4-5 मिनिटं आपण मळून घेतलं याला. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते एकदम चिकनं आणि मस्त असं पीठ आपलं तयार झालंय. आता याचे आपल्याला जेवढं तुम्हाला छोटे मोठे पाव बनवायचे त्या हिशोबाने तुम्हाला याच्या लोया कट करायच्या आता. तर चला आता आपण कट करूया, छोटी मोठी जेवढी हवी तेवढं आपल्याला. इकडे आपण केक टीनचा हा ट्रे घेतला आहे, याच्यामध्ये आपण पाव बेक करणार आहोत. तर बघा असं उंडा एक काढून घेतला ना तर हे खालच्या साईडने हे सगळं असं थोडंसं हाताला चिटकते बघा, असं व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. आणि खालच्या साईड पूर्ण अशा फोल्ड करून असं वरच्या साईड पूर्ण प्लेन झाली पाहिजे, अशा पद्धतीने बनवून घ्यायचं बघा. बघा हे पूर्ण असं कोणे कोणे येते ना ते खालच्या साईडला करायचे आणि वरून एकदम व्यवस्थित गोल आलं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण पाव याच्यात बनवून ठेवूया. तर मी तेल तूप काय खाली लावलेलं नाही याला. तर चला बनवून घेऊया. हे बघा पूर्ण पाव आपले बनवून झाले. तर आता याच्यात आपण याला काय करायचं, आपल्याला अजून याला ना व्यवस्थित फुलून द्यायचे बघा. तर त्यासाठी आपण याला याच्यावर एक कपडा झाकूया आणि अर्ध्या तासासाठी याला साईडला ठेवूया. असं आपण कपडा झाकू आणि अर्धा तास तरी कमसे कम ठेवा याला. तर मी अर्धा तास ठेवते याला साईडला. तर मी बघा कपडा झाकला होता तर ते पाव फुलायला लागले ना तर कपड्याला चिटकतील म्हणून मी असं एक काचेचं झाकण मांडलं होतं याच्यावर. तर हे बघा असं झाकण मांडलं होतं आपण. बघा पाव डबल झालेत ना, हे पहा एकदम मस्त असे पाव आपले फुललेत. आता आपण याला ना बेक करायला मांडायचं, तर आपण याला थोडं थोडं असं दूध लावून घेऊया, म्हणजे वरून छान असा कलर येतो बघा. आता माझ्याकडे तो ब्रश नाही आहे दूध लावायचा, तर मी असं चमचने थोडं थोडं लावून घेते. हे आता तुम्ही हाताने थोडं दाबायचं नाही, फक्त हलक्या हाताने असं टॅप टॅप करून लावलं तरी चालतंय असं. हे बघा अशा पद्धतीने. तर पाव दाबू नका अजिबात. तर इकडे कढई आपण बेक करण्यासाठी फ्री हीट करून घेतली, त्याच्यामध्ये खाली एक स्टँड मांडले बघा. तर भांडे आपला ट्रे थोडा मोठा आहे तर म्हणून मी मोठीवाली कढई घेतली. तर आता हे एकदम व्यवस्थित कढई गरम झाल्यानंतर झटपट अशी याला बेक करण्यासाठी आपण याला ठेवून देऊया. आणि झाकण ठेवायचं आपल्याला याच्यावर आणि कमसे कम याला 30 ते 40 मिनटं लागतात बरं का.
30 ते 40 मिनिटामध्ये आपला पाव तयार होतात. तर चला तुम्हाला दाखवते, आता 40 मिनटं झालेत. ते बघा पाव आपले व्यवस्थित असे तयार झालेत, एकदम सॉफ्ट झाले तयार पाव आपले. आपण गॅस बंद केलाय आणि याला थोडंसं आपण बटर लावून घेऊया. आता याला आपण बाहेर काढून घेऊया. आणि बाहेर काढून घेतल्यानंतर बघा इकडे मी ना असं वल्ला कपडा घेतलाय, जास्त वल्ला नाही, फक्त थोडंसं भिजवून घेतलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया, झाकूया आपण आणि याला पूर्णपणे थंड होईस्तोवर याच्यावर कपडा ठेवूया. तर पाव आपले बाहेर काढून घेतलेत आपण, एकदम सॉफ्ट आणि स्पंजी असे आपले पाव तयार झाले. तुम्हाला एक तोडून दाखवते बघा. हो का? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.